राज्यात प्रथमच विमान प्रवासासह शेतकरी अभ्यास दौऱ्याची यशस्वी सांगता झाली. राज्याबाहेरील शेतकरी अभ्यास दौऱ्याअंतर्गत कोल्हापुर जिल्ह्यातील पीक स्पर्धेतील विजेत्या तसेच प्रयोगशील पंचावन्न शेतकऱ्यांनी विमान प्रवास करीत कृषीविषयक माहिती जाणून घेतली. सर्व शेतकरी आनंदाने भारावून गेल्याचं चित्र विमानतळावर पाहायला मिळालं. फळबाग लागवड, सेंद्रिय शेतीतील नाविन्यपूर्ण संशोधनाचा उपयोग करण्याचा निर्धार आंतरराज्य अभ्यास दौऱ्यातील सहभागी शेतकऱ्यांनी केला आहे. यावेळी प्रशासनाने कोल्हापुरी फेटे बांधून त्यांचे स्वागत केले. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून हा दौरा यशस्वी झाला आहे.
मुरकुटेवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापुर. मी माझा तालुक्यात नाचणीत दोन पहिला नंबर आलेला आहे आणि मी मला नंबर आल्यावर मला स इथं त्यांनी मीटिंगमध्ये बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर मला सांगितलं की तुमचा असा असा कार्यक्रम आहे आणि आम्ही तुम्हाला बाहेरच्या देशाला पाठवणार आहे आणि तुम्ही तिथनं तर काहीतरी शेतीची माहिती घेऊन तुम्ही लोकांना शिकवण्यासाठी जाऊन यायचं आहे. मग त्याच्यासाठी आंबेडकर साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि आमचा सर्व सक खर्च आंबेडकर साहेबांनी केला आणि विमानाने आम्हाला त्यांनी पाठवलं आणि तिथला संपूर्ण काय असेल जबाबदारी ते आपली माणसं क लावून आमची सोय केली आणि आम्हाला परत विमानानं घेऊन परत घरी आले. त्याच्याबद्दल आम्ही आंबेडकर साहेबांचे अभिनंदन म्हणतो मानतो. मी तिथं शेती नाचण्या नाचण्याची शेती बघितली, भाताची शेती बघितली, फळ फळावर बघितलं, पण आमच्या इथं आत्ता पावसाळ्यात जे शे पीक नाही ते पीक तिथं सगळं संपूर्ण आता आंबा तयार आहे, परत मोसंबी तयार आहेत, परत बावची ना नाचणी हे पिकं सेंद्रिय खतामध्ये तयार आहेत. ही सगळी तिथं पिकं आम्ही तिथून बघून येऊन आता आम्ही सेंद्रिय पद्धतीनं पीक करण्याचं आम्ही आमच्या भागातल्या लोकांना सांगून त्याची सुधारणा करणार आहे.
नाव अजित शिवाजी पवार, राहणार कलनागवाडी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापुर. आम्ही बेंगलोरला गेलो होतो की नवीन काहीतरी शिकण्यासाठी. तर बेंगलोरमध्ये आम्हाला कळले की नवीन नवीन जाती कोणत्या कोणत्या आहेत, आंबा कसा लावायचा, पेरू कसा लावायचा, भात कसं घ्यायचं, हे आम्हाला नवीन तंत्रज्ञान तिथं शिकवलं. त्याच्यानंतर आम्हाला कुक्कुटपालनाची माहिती दिली, मत्स्य व्यवसायाची माहिती दिली. तिथं नवीन नवीन प्रयोग कसं घेतलं जातात, तुम्ही शेतात काय काय केलं पाहिजे याची आम्हाला त्यांनी तिथल्या ज्या अधिकारी होते कृषी विभागाचे त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली. तसेच आम्ही बेंगलोरला गेलो. म्हैसूरमध्ये आम्हाला शेती शे सेंद्रिय शेती कशी करायची ही आम्हाला दावलं. शेतात तुम्ही नवीन नवीन प्रयोग घेतल्यानंतर कोणतं वाण वापरलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कोणत्या वेळी कोणतं खत घातलं पाहिजे, हे आम्हाला म्हैसूरला सुद्धा शिकवलं. तर हे सगळं श्रेय जातं हे कृषी विभागाची आत्मा ही संस्था आहे, या आत्मा स संस्थेला ते श्रेय जातं आहे. त्याच्यानंतर आमचे कोल्हापुर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते न भूतो ना भविष्य असं पालकमंत्र्यांनी आम्हाला जे कोल्हा प परराज्य दौरा घडवला त्याच्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानतो.